तुमचा घेता.
समोर समोर.
ज्योतिबारावजी खराटे यांची जिल्हा प्रमुखपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. तरी बबनरावजी बारसे, ज्योतिबाराव खराटे साहेब तुम आगे बढ़ो.
इकडे सदाजी पाटील. ये, अहो, ये. थांबा थांबा.
शिवसेना तालुका अर्धापूर यांच्या वतीनं तीनही धुरंधर नेत्यांचे या ठिकाणी
सुनील भाऊ थोडं थांबा. हा.
या ठिकाणी सत्कार करून त्यांना भावी कार्यास या ठिकाणी शुभेच्छा सेनगाव येथील सरपंच शरद कल्याणकर हे करतील. शहर प्रमुख अर्धापूर यांचा सत्कार
हजा इधर इधर थांबा थांबा घे थांबा.
सत्कार श्री मारुतराव चिन्हेवार यांचा सुद्धा सत्कार. ते म्हणजे कालच पत्रकार दिन या ठिकाणी साजरा झाला आणि आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी चेतन कल्याणकर हे त्यांचा सत्कार करतील. सरपंच यांचा सत्कार अमोल बारसे.
डबल डबल का? हो हो संतोष भाऊ.
ते अमोल बारसे यांचा सत्कार कामाजी कल्याणकर हे करतील.
हा मॅडम इकडे बघा. हो चेतन भाऊ.
यांचा सत्कार भगवानराव कल्याणकर हे करतील. तालुका मारुतराव मोगरकर आपल्याला या ठिकाणी
गाणं म्हणजे आम्ही सतत तो राहिला की येत राहिला की?
नाही नाही.
आता आठव आठवतो घ्या जरा.
रूपरेषा या ठिकाणी सांगण्यासाठी व या तीनही जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा देण्यासाठी आपले सर्वांचे मार्गदर्शक मान्य श्री नागोराव पाटील.
कार्यकर्ते काही रुसवे असतील, फुगवे असतील, त्यांचे रुसवे फुगवे दूर करावेत म्हणून या ठिकाणी आपल्या दत्ता कोकाटेचं संपर्क कार्यालय त्या ठिकाणी स्वतःहून आले, मुद्दामहून आले. आता एक तास त्यांनी या ठिकाणी वेळ दिला. एवढं करूनही त्यांची नाराजी दूर झाली नाही. उद्धवजीपेक्षा स्वतःला फार मोठं सम समजण्या इतपत त्यांची अवकात असताना त्यांची हैसियत झाली. आज आता भुजंग पाटील मला या ठिकाणी सांगितलं, सतरा पक्ष फिरून आलेला माणूस आज उद्धवजी सोबत गद्दारी करून, तसंच खरा तर पिलावळ ते प्रताप पाटलाचंच होतं. माधव पावडे तुम्हाला सांगायचं म्हणजे आज राष्ट्रवादीमध्ये त्याने मुंबईला प्रवेश घेतला. मित्रो, आता बबनराव आता आपले घरचेच आहेत, विशेष नाही. बबनरावबद्दल सांगायचं म्हणजे काही सगळ्या लाठ्या काट्या सगळं काही जीवावर बेतून हे करून त्याने सगळं काही या ठिकाणी शिवसेना किलोमीटरवर लांब असलेले ज्योतिबा दादा खराटे यांच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तुम्हाला आता एक फार मोठ्या ताकदीनं उतरावं लागणार आहे. तुम्ही तर ताकदीनं उतरसाल, पण तेवढ्या ताकदीनं आम्हाला, आम्ही जे काही कार्यकर्ते आहेत या ठिकाणी, तेवढंच बळ आमचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आम्ही देणं तितकंच गरजेचं आहे. तर आमचं
संधी द्या. पण साहेबांनी कुठल्याही परिस्थितीत न ऐकता ज्यांना काही पक्षाची बांधणी माहीत आहे अशांनाच पदं द्यायचे या हेतूने आमच्यावर तिघावरही जबाबदारी दिली. मी सांगितलं साहेबांना, साहेब चार चार जिल्हा प्रमुख करण्यापेक्षा नांदेड उत्तर आणि दक्षिणच करा. दक्षिण म्हणून भुजंग पाटील यांच्यावर जबाबदारी द्या, <clears throat> उत्तरमधून ज्योतिबादादा यांना खराटे खराटे यांना जबाबदारी द्या. मी त्यांच्यासोबत सहसंपर्क प्रमुख वगैरे काही द्या, मी त्याचं समाधान आहे. पण साहेबांनी व या दोघांनी सांगितलं की आमच्यासोबत बबन बारसे पाहिजेत, त्यामुळं आम्हाला तिघालाही तीन तीन मतदारसंघ देऊन नागराव मामा ही आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे. तर मी एवढंच सांगू इच्छितो की साहेबाच्या आदेशाप्रमाणे आम्ही तिघांनी ही जबाबदारी घेतलेली आहे. ही जबाबदारी घेतली म्हणजे तुमच्या सर्वांच्या जीवावर, तुमच्या सर्वांच्या ताकदीची गरज आहे. आम्ही स्वतः जिल्हाप्रमुख जरी असलं तर काय जिल्हाप्रमुखच काय पक्षाचं काम आणि पक्ष वाढवण्याचं वाढवायचं काम करत नसतो. तुमच्या सगळ्याची ताकद लागते. तुमच्या ताकदीवर हे आम्ही तिघांनी जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी घेतली आणि तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
संतोष कल्याणकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते आणि बांधवांनो, मी प्रथमतः संतोषचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आज हा आमचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी केला आहे. खरं म्हणजे आत्ताच मामाने सांगितलं शंभर सव्वाशे नाही, आम्हाला एकशे साठ किलोमीटर आहे. एकशे साठ किलोमीटरवरून यातपर्यंत यावं लागते मामा. परंतु आपणही शाखा प्रमुखापासून शिवसेनेकापासून गेलेले आहोत. कार्यकर्ते जेव्हा एखादा कार्यक्रम ठेवतात तेव्हा बोलवलेले माणसं पाहुणे मंडळी जर नाही आले तर त्यांच्यावर काय बीतते याची जाणीव मला या ठिकाणी होती. आणि म्हणून म्हटलं की संतोषच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जावं लागेल. आणि सोबत मग आमचे सभापती कातेदादाला म्हणलं, मग ते पण सोबत या ठिकाणी आलेत. बांधवांनो, सर्वांनीच सांगितलं की खूप कठीण परिस्थिती आहे. आम्ही तिघांनी पक्षाला हेच सांगितलं की बाबा परिस्थिती कठीण आहे. या कठीण परिस्थितीमध्ये आम्ही आमचा या ठिकाणी प्रांजळपणाने हा पक्ष वाढण्यासाठी मावळला तरी दुसऱ्या दिवशी तो उगवतो, त्यामुळे सूर्य उगवणारच आहे. आणि कुठल्याही गोष्टीचा एक नैसर्गिक नियम आहे, एखाद्या फुग्यामध्ये जर जास्त हवा झाली तर त्याचा स्फोट एक ना एक दिवस होतोच. आणि आता ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम चालू आहे, ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत गेलेले लोक आहेत, याचा स्फोट सुद्धा एक ना एक दिवस या ठिकाणी होणारच आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी धैर्याने, हिमतीने आणि संयमाने आणि आपल्याला तुम्हा आम्हाला या ठिकाणी वाट बघावं लागणार आहे. आमचा तर काही नाही, ज्यावेळेस बबनराव या ठिकाणी भुजंगराव काम करायचे, एका बलाढ्य माणसाच्या मतदारसंघामध्ये मी बबनरावला म्हणातो, बाबा तुम्ही एवढ्या मोठ्या माणसाच्या मतदारसंघामध्ये काम करता, आणि असं काही डगमगण्याचं कारण नाही. शिवसैनिक हा कशाला काय घाबरत नसतो. आणि आज तो जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळेस झाला. तुम्ही आम्ही बांधवांनो लढणारी आहे. बाळासाहेबांनी तुम्हा आम्हाला लढण्याचं या ठिकाणी शिकवलेलं आहे, ज्यामुळे आपण निश्चित या ठिकाणी काम करू. तीन तीन विधानसभा एका एकाकडे दिलेल्या आहेत. तरी आमची जरी कुठे या विधानसभा जरी समजा भोकर जरी बबनरावला दिले असेल तर कधी आमचे तरी काम पडलं तरी आम्हाला या ठिकाणी बोलवा, आम्ही या ठिकाणी येऊ, तुमच्यासाठी काम करू. उद्याला येणाऱ्या जिल्हा परिषद आहेत, उद्या येणाऱ्या पंचायत समित्या आहेत, उद्या नांदेडची महानगरपालिका आहेत. आता हे तिघं तिघं एका जागी झाले म्हणजे याचं का लईच मोठं पटणार आहे का? एका तिघाला उमेदवारा देणारच आहेत का? एका एका जागेसाठी आता दहा दहा मागणार आहे, दहा याचे मागणार आहे, दहा त्याचे तयार आहे, दहा त्याचे तयार आहेत. तुम्हाला सांगतो मी, उमेदवार या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. मी जर जिल्हा प्रमुखांना सांगतो की आज जरी काही गेलेले असले कोणी तर येणाऱ्याची संख्या बी तेवढ्याच पटीने या ठिकाणी राहणार आहे. आपण सुद्धा चांगले या ठिकाणी उमेदवारांना प्रवेश द्यायला काही हरकत नाही.
आणि जुन्याही कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडणुकीला उभं राहण्यासाठी काय हरकत नाही, परंतु निवडणुका आता या खर्चिक झालेल्या आहेत. खर्चिक निवडणुकामध्ये आपण सुद्धा आपली तयारी या ठिकाणी पूर्ण करूनच निवडणुकीला आपण या ठिकाणी समोर या ठिकाणी बांधवांना गेलो पाहिजे. एखादा कार्यकर्ता जर विजय झाला तर तो दहा कार्यकर्ते तयार करते आणि एखाद्या कार्यकर्त्याचा जर पराभव झाला तर दहा कार्यकर्ते या ठिकाणचे संपतात. म्हणून आपण विजयासाठी या ठिकाणी प्रयत्न करावे. पक्षाने जी जबाबदारी आमच्यावर या ठिकाणी दिली आहे ही जबाबदारी पूर्णपणे या ठिकाणी इमाने इतबारे मेहनत करून आम्ही पार पाडण्यात या ठिकाणी काम करणार आहोत. जेव्हा केव्हा भविष्यामध्ये काही कुठल्या अडचणी असतील आम्ही या ठिकाणी शिवसैनिकांच्या खंबीरपणे या ठिकाणी पाठीशी राहण्याचं काम करतो. संतोषनं आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सत्कार केला, त्याबद्दल त्यांचं अर्धापूर तालुक्याच्या सर्व शिवसैनिकांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि माझे शब्द दोन शब्द थांबवतो.
आमचे सहकारी मित्र नागोरावजी इंगोले, आपले नामदेवराव मामा, त्याचबरोबर या ठिकाणी संतोष कल्याणकर, माणिक लोमटे, अशोकरावजी, सर्व आता अर्धापूर तालुक्यातले सर्व आपले ज्येष्ठ शिवसैनिक. खरं तर आज जरी काळ पक्षासाठी आज आपल्याला कठीण काळ असेल, पण राजकारणामध्ये परिस्थिती कधी काय बदलती हे सांगता येत नाही. आपण बघितलं की ज्यावेळेस इथं काँग्रेस सोडून काही बडे नेते भाजपमध्ये गेले त्यावेळेस असं वाटलं की आता काँग्रेस राहते की नाही, पण मागच्या वेळेस लोकसभा काँग्रेसनं अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी लढली, खासदार झाले आणि यावेळेस सुद्धा पोटनिवडणुकीला काँग्रेसची इथं जीत झाली. म्हणून पक्ष एक विचार असतो, पक्ष कधी संपत नसतो. पण आपल्या पक्षाच्या बाबतीत असं झालंय की पक्षावर ज्याने ज्याने मोठे झाले पक्षात, आपल्या या शिवसैनिकांनी ज्याला ज्याला मोठे केले, एकदा मोठे झाले की त्याने पक्ष सोडून दुसरीकडे जायचं, एकदा मोठं झालं नाव झालं की पक्ष सोडून दुसरीकडे जायचं. मला चांगलं आठवतंय, मी जवळपास त्यावेळेस मी अकरावीला असल शिवसेनेमध्ये ज्यावेळेस आम्ही शाखा ओपन केली त्यावेळेस आम्हाला म्हणजे पक्ष राजकारण हे सुद्धा माहीत नव्हतं. एक जय भवानी जय शिवाजी गर्वशय कहो हम हिंदू है या विचारानं प्रेरित होऊन आम्ही त्यावेळेस शाखा खोलली होती. सुभाष वानखेडे साहेब माझ्या नंतर तालुका प्रमुख झाले दोन वर्षानंतर. मी डी आर देशमुख आमदार असताना ज्यावेळेस तालुका प्रमुख होतो त्यावेळेस आपला नांदेड पूर्ण तालुका एक होता, अर्धापूर मुदखेड वेगळं नव्हतं. त्यावेळेस अशी परिस्थिती होती, रस्ते असे आज त्या गाडेगावला यायचं असेल तर पीरपुरांमधून यावं गाडेगावला, आणि त्या याला ब्राह्मणवाड्याला वगैरे यायचं असलं तर तिकडून यायचं आम्ही त्यावेळेस.
अमदुऱ्याहून. आणि ते वाडी जांजीला तर ब्राह्मणवाड्याला गाड्या ठेवायच्या. त्यावेळेस ते राहेगावला जायचं असेल तर किकीला गाड्या ठेवायच्या आणि राहेगावला पायी जायचं. त्याच्यानंतर आमच्या गंगाबेटला जायचं असेल तर बेटसांगवीला गाडी ठेवून पायी गंगाबेटला जायचं. अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यावेळेस माझ्याकडे एच डी गाडी होती. रॉकेलचा डब्बा भरायचा, पाच लिटर रॉकेल घ्यायचं, इतवाऱ्यामध्ये एक गाडा उभा टाकायचा नेहमी, तिथं जायचं, पाच लिटरचं रॉकेल घ्यायचं, त्या गाडीत रॉकेल टाकायचं. त्याला गाडीला एक छोटी टँक होती की एक ते चालू करते वेळेस पेट्रोल चालू करायचं आणि बंद करते वेळेस थोडं पेट्रोल द्यायचं, इंजेक्शन टाईप होतं. अशा परिस्थितीत काम करत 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 राहिलो. माझे ज्यावेळेस ग्रामपंचायतला मी ज्यावेळेस सरपंच झालो त्यावेळेस चोवीस वर्ष वय होतं, गावात बिनविरोध सरपंच झालो. आणि नागरावदादाला माहीत आहे ज्यावेळेस शेतकरी संघटनेचं खूप काही असंच वारं होतं आणि मी उपसभापती झालो. आ, असा काळ जात राहिला. तसं जिल्हा परिषद सुद्धा आमच्या सर्कलमध्ये तीन वेळेस आम्ही जिल्हा परिषद भगवा फडकलेला आहे. साहेबराव हंबर्डे पहिल्यांदा ब्याण्णवला आम्ही तिथं निवडून आणलं साहेबराव हंबर्डेला आमच्या विष्णुपूर सर्कलमधून. त्याच्यानंतर नरारी दादाला सुद्धा आम्ही निवडून आणलं. त्याच्यानंतर वत्सलाताईला सुद्धा आमच्या सर्कलमध्ये निवडून आणलं. प्रत्येक वेळेस आम्ही कितीतरी त्यावेळेस सभापती उपसभापती केले, त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य केले. आणि जे जे माणसं मोठे झाले ते पक्ष सोडत जात राहिले. पण आपण निश्चितच निष्ठेनं या ठिकाणी आपण काम करत आहोत. निष्ठेला एक तुमच्या माणसं गेलेल्या माणसाला आज आपण जरी म्हणतो त्याने किती जरी मोठा झाला तर माणसं तेवढे किंमत देत नसतात निष्ठेला, आणि एक वेगळं महत्व असतंय. म्हणून आपण निष्ठेने या ठिकाणी काम करत आहोत, आपण करणार आहेत. आणि निश्चित असं काय समजू नका की आपल्याला दिवस चांगले येणार नाहीत. निश्चित तुम्ही पहा फक्त आता आता मागचा काळ वेगळा होता, शिंदे मुख्यमंत्री झाल्यामुळं ते एक जरा वेगळ्या हवेत होते. आता भाजपच्या याच्यामध्ये गेल्यानंतर त्यांची परिस्थिती काय होती आणि पाच वर्ष सरकार चालतंय की नाही, की पाच वर्ष याच्या युत्या राहतात की नाही याची गॅरंटी नाही. राजकारणात आपण बघालो, आपण रात्री एक एका संघ बघालो तर दुसऱ्या सकाळी दुसऱ्या संघ बघालेत माणसं. म्हणून कधीही काही होऊ शकतंय, सत्ता कधीही काही पालट होऊ शकते. आपणही, मी तुम्हाला आज सांगालो, एका दिवस आपण सुद्धा सत्तेमध्ये जाईल अचानकच. हो दादा, काय सांगता येत नसतंय. तर आपण आपल्या निष्ठेनं काम करू. निश्चितच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला एक चांगले माणसं या ठिकाणी देऊ. सगळ्या काय निवडणुका पैशावर होत नसतात. आम्ही खूप बघितलंय पैसे. त्यावेळेस आपली उमेदवाराची परिस्थिती अशी होती की एकीकडे भरमसाठ पैसा होता, पण प्रकाश भाऊ पासून सांगतो, प्रकाश तुम्ही गाव सोडायचं नाही. एक गाडी नव्हती, घोडी नव्हती, काही नव्हतं. ओमशेठ आमदार होते, ओमशेठ एकीकडून पैसे खर्च केले आणि दिले. सांभाळून निश्चितच आपल्या सगळ्याच्या सहकार्यानं आमचे कार्यकाळ यशस्वी केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.